periods हा मुलींसाठी ना खूप कठीण काळ मानला जातो. बहुतेक महिलांना, मुलींना मासिक पाळी दरम्यान पोटदुखी, थकवा, पेटके यासारख्या समस्या उद्भवू शकतात. मूड स्विंग्स तर खूप जास्त होतात. या दिवसांमध्ये महिलांनी स्वतःची विशेष काळजी घेणं फार गरजेचं असतं. मासिक पाळीच्या दरम्यान थोडासा निष्काळजीपणा सुद्धा ना खूप जास्त त्रास देऊन जाऊ शकतोय. मासिक पाळी दरम्यान आंघोळ करणं अनेक प्रकारे फायदेशीर ठरतं. पण तुम्हाला माहिती आहे का की पिरियड्सच्या काळात महिलांनी आंघोळ करताना काय काळजी घ्यावी? बहुतेक महिलांना मासिक पाळी दरम्यान आंघोळ करण्याची योग्य पद्धत सुद्धा माहीत नसते. हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. येऊयात मुद्द्यावर, जाणून घेऊयात मासिक पाळी दरम्यान आंघोळ करताना काय लक्षात ठेवावं. सर्वात आधी आंघोळीपूर्वी तुम्ही जो पॅड वापरताय किंवा कप यूज करताय ती काढून टाकण्याची खात्री करा. काही स्त्रिया किंवा मुली काय करतात, आंघोळ करताना रक्तस्राव थांबावा म्हणून मुद्दाम पॅड किंवा कप लावतात, पण असं करू नका. आंघोळ करताना रक्तस्राव होत असेल तर ते होऊ द्या, ती एक नॅचरल प्रोसेस आहे. आंघोळ करताना प्रायव्हेट पार्ट जवळील जे केस आहे ते नीट स्वच्छ करा. आंघोळी आधी जुने पॅड किंवा टॅम्पॉन्स काढून टाकताय आणि फेकताय ना ह्याची काळजी घ्या. नंबर 2, योनी स्वच्छ करण्यासाठी साधं पाणी वापरा. आंघोळ करताना ना योनी स्वच्छ करण्यासाठी रासायनिक किंवा सुगंधी उत्पादनं वापरणं टाळा, कारण यामुळे तुम्हाला इन्फेक्शन होऊ शकतं. तसंच योनी मार्ग स्वच्छ करण्यासाठी नेहमी साधं पाणी वापरावं, गरम किंवा कोमट नाही. तिथे साबण सुद्धा अप्लाय करू नये, यामुळे इन्फेक्शन वाढतं. नंबर 3, योनी आतून स्वच्छ करू नका. योनी मार्ग साफसफाई करताना आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की योनी स्वतः स्वच्छता स्वतः करतं, त्यामुळे आपल्याला आतून ती स्वच्छ करण्याची आवश्यकता नसते. अतिशय संवेदनशील ती जागा असते, त्यात कोणताही पदार्थ गेला तर जळजळ होऊ शकते, संसर्ग होऊ शकतो. तसंच योनी आतून स्वच्छ केल्याने pH level किंवा pH संतुलन बिघडू शकतं आणि संसर्ग वाढू शकतो. त्यामुळे ती बाहेरूनच व्यवस्थित धुवा आणि स्वच्छ करा आणि कोरडं ठेवा. नंबर 4, बाथटब पूर्णपणे स्वच्छ करा. जर तुम्हाला आंघोळीसाठी बाथटब वापरायचा असेल तर तो पूर्णपणे स्वच्छ केल्याची खात्री करा. इतकंच नाही तर वापरल्यानंतरही स्वच्छ करा. याशिवाय बाथरूम नीट स्वच्छ आहे की नाही ह्याची खात्री केल्याशिवाय बाहेर पडू नका. नंबर 5, दोनदा आंघोळ कराच. तज्ज्ञांच्या मते पिरियड्समध्ये तुम्ही दोनदा आंघोळ करावीच, मात्र यासाठी कोमट पाणी वापरायचंय. थंड पाण्याने सुद्धा तुम्ही आंघोळ केली तर शरीराचं तापमान कमी होतं, ज्यामुळे रक्तस्राव चक्रावर म्हणजेच ब्लीडिंग सर्वायकलवरती परिणाम होत नाही. या दिवसात उन्हाळ्यातही सामान्य पाणी म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्यानेच आंघोळ करावी. एकदम कडक गरम पाण्याने कधीच आंघोळ करू नये. अशा पद्धतीने पिरियड्समध्ये जर छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर तुम्ही स्वतःची हेल्थ सांभाळू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. पाहत रहा लोकमत सखी.